Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
श्री चौंडेश्वरी महिला सामाजिक संघटनेच्या वतीने सेतुचालक नितीन राजमाने यांचा वडूज येथे सत्कार. चांगल्या कामाबद्दल सत्कार मिळवणारे राजमाने ठरले पहिले सेतुचालक. सामाजिक दृष्टीनं तसं पाहिलं तर ज्या ज्या तहसील कार्यालयात नागरिकांच्या विविध दाखले व इतर कागदपत्र मिळवण्याच्या सोयीसुविधासाठी शासनाने सेतू कार्यालये स्थापन केली आहेत. आजपर्यंत राज्यात कोणत्याही तालुक्यातील सेतुचालकाच्या चांगल्या कामाबद्दल महिला सामाजिक संघटनेच्या वतीने सत्कार केलेला तसं दुर्मिळच, कारण सेतुचालकानं कसंही काम केलं तरी त्यांच्या कामाचा अपप्रचार होतोच. वडूज तहसील कार्यालयात सेतू केंद्र चालवणारे नितीन राजमाने मात्र याला अपवाद ठरलेत. याचं कारणही तसंच आहे. अतिशय संयमी व्यक्तिमत्व, समोरच्या व्यक्तीला पूर्ण समजेल अशीच माहिती देणं, दाखल्यांसाठी खिडकीसमोर भलीमोठी रांग न लागू देणं, प्रत्येक नागरिकाला वेळच्या वेळी दाखले देणं, कोणी कितीही दंगा केला तरी त्या व्यक्तीला व्यवस्थित समजून सांगणं, केंद्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना योग्य सूचना देणं, या सर्व दक्षता या ठिकाणी काटेकोरपणे पाळल्या जातात. यामुळे इथून कुणी नाराज न होता वेळेत दाखले मिळाल्याचं समाधान मानतात. असाच एक अनुभव श्री चौंडेश्वरी महिला सामाजिक संघटनेच्या अध्यक्षा मुमताज मुलानी यांना आला. सन 2017 पासून मुलानी ह्या संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत खटाव तालुक्यातील गोरगरीब व गरजू महिला, पुरुष, मुले, मुली, विधवा, अपंग, परित्यक्ता यांना पेन्शन सुरू करण्याचे काम करत आहेत. याकरिता त्यांना ललगुण ते वडूज हा 35 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. संजय गांधी पेन्शन सुरू करण्यासाठी संबंधित व्यक्तीचा उत्पन्नाचा दाखला सर्वात प्रथम काढावा लागतो. दाखला मिळाल्यानंतर पेन्शन फॉर्म व त्यासोबत त्या व्यक्तीची स्थानिक कागदपत्रे, त्यानंतर तलाठी सर्कल चौकशी अहवाल जोडून हे प्रकरण संजय गांधी ऑफिसमध्ये व्हेरीफायसाठी द्यावं लागतं. प्रकरण ओके म्हणून शिक्का मिळाल्यानंतर सेतूमध्ये सर्व पेपर डॉक्युमेंटसहित जमा करावे लागतात. याकरता मुलानी यांना तहसील कार्यालयात व सेतू केंद्रात वारंवार जावे लागते. सर्व पेपर जमा करण्यासाठी किमान 2 ते 3 महिनेचा अवधी लागतो. तरीही कामे होत नव्हती. परंतु गेल्या वर्षी 2024 ते 25 या दरम्यान सेतू कार्यालयात नितीन राजमाने यांची सेतू चालक म्हणून नेमणूक झाली आहे. राजमाने यांनी सेतू चालक म्हणून काम सुरू केल्यापासून सेतू कार्यालयात शिस्त, नियम, स्वच्छता, कामाचा टापटीपणा, जमा केलेली कागदपत्रे स्वतः बघून व्यवस्थित ठेवणे, प्रत्येक कामात स्वतः लक्ष देऊन स्टाफ करून काम करून घेणे, प्रत्येक व्यक्तीशी व्यवस्थितपणे बोलणे, त्यांना समजावून सांगणे, रोजचा रोज प्रत्येक दाखल्याचे पेपर स्कॅन करून पुढच्या टेबलला पाठवणे आदी काम अगदी व्यवस्थित सुरू आहेत. सेतू केंद्रात झालेले बदल आणि नागरिकांना मिळणारी विनाव्यत्यय सेवा यामुळे श्री चौंडेश्वरी सामाजिक संघटनेच्या वतीनं सेतूचालक नितीन राजमाने यांचा सत्कार व कर्मचाऱ्यांच्या कामाचं कौतुक करण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार महेश गायकवाड, सुनील जाधव, शरद सानप, सुषमा कांबळे, संजय खाडे, हुसेन मुलानी आदींची उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
परंतु गेल्या वर्षी नितीन राजमाने साहेबांची सेतू कार्यालयात नियुक्ती झाली आणि पूर्ण ऑफिसची कायापालटच झाली म्हटलं तरी हरकत नाही. त्यांचे जे डॉक्युमेंट्स ठेवण्याची पद्धत किंवा स्टाफला व्यवस्थितरित्या काम समजावून वेगवेगळ्या सगळ्यांना काम वाटप करून जी पद्धत होती त्याच्यामुळे ना गर्दी नसायची, व्यवस्थित कामं पार पाडायची. आम्हाला आता मला समजा 35 किलोमीटरतून जायचं आहे तर मी सकाळी साहेबांना मेसेज करायचे की साहेब मी आज तिथं येणार आहे, माझा ह्या ह्या नावाचा दाखला आहे, तर ते मला भेटलं तर बरं होईल. तर साहेब म्हणायचे हो. साहेब ऑफिसमध्ये जायचे, तिथून ते बरोबर आठवणीनं ते दाखला काढून ठेवायचे, कारण लाईट नसायची कधी, कम्प्युटर चालत नसायचे, लोडिंग असायचं. मग आम्हाला वाटायचं की आम्ही तिथं जाऊन आमचं काम झालं तर बरंच होईल, म्हणून अगोदर साहेबांना पावती व्हॉट्सअपला पाठवायची. मग ते आठवणीनं ते करायचे आणि मला मेसेज करायचे की मॅडम तुमचं काम झालेलं आहे. आणि मग त्यानंतर आम्ही वडूजला जाऊन ते घ्यायचो, वेळेवर आमचं काम होत होतं. आणि त्याच्यामुळं बरीच ह्या तर वेळेला माझे 15 ते 20 लाभार्थ्यांची पेन्शनची मी कामं केली. आणि हे कामं करत असताना साहेबांचं जे नितीन राजमाने साहेबांचं जे काम होतं ते पेंडिंग नसायचं. रोजच्या रोज जे जे डॉक्युमेंट्स त्यांच्याकडं जमा झाले ते ते सगळ्यांच्याकडून ते स्कॅन करून पुढं पाठवायचं काम करायचे. कुठं प्रॉब्लेम ऑफिसमध्ये झाला ते स्वतः ते हे करायचे. एक वेळेला तर मी असं पाहिलं की लाईट गेली होती आणि मेसेज होता की सकाळपासून ते 5 वाजेपर्यंत मंगळवारची लाईट नाही म्हणून, तर ते स्वतः जाऊन त्यांनी गाडीवरती जनरेटर घेऊन आले. नंतर तो चालू करायसाठी स्वतः पुढे होऊन खोलला, तो जॉईंट केला. तर असं ते स्वतः पुढे होऊन सगळं काम करतात. जे लाभार्थी कुणीही असो त्यांना समजून सांगणे, समजून बोलणे, स्वभावात शांतपणा. तर हे माझ्या 8-9 वर्षाच्या कार्य करत असतानाचा जो मला अनुभव आला तर त्याचं मला खूप म्हणजे असं मला वाटलं की मी कुणी जर कामं नाही केली तर खरंच मी त्यांची तक्रार करते आणि जे कामं करतात तर त्यांचं मला कौतुक करून त्यांचा सत्कार हा माझ्याकडून झालाच पाहिजे. आणि तेच मी करत असते की जे मला वाटतं की हा माणूस, ही व्यक्ती खरंच त्या सत्काराच्या लायक आहे, तर मी त्यांचा सत्कार, त्यांचं कौतुक हे 100% करते. आणि असंच मी त्या दिवशी तहसीलदार कार्यालयात जाऊन त्यांचे वरिष्ठ नायब तहसीलदार आणि नितीन राजमाने साहेब यांचं मी जाऊन तिथं त्यांच्या कामाचं कौतुक करून मी व माझे पती हुसेन गुलाब मुलानी यांनी त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.